नमस्कार मंडळी, आज आपण हार्ट अटॅक आल्यावर रुग्णाला C P R कसा द्यायचा हा प्रयोग आमच्या गावातील विद्यार्थ्यांनी स्वतः प्रात्यक्षिक करून दाखवला आहे. गावातल्या साध्या छोट्याशा कोचिंग क्लासेसमध्ये शिकणारे हे विद्यार्थी फक्त पुस्तकातलं ज्ञान घेत नाहीत, तर जीवन वाचवण्याचं कौशल्यही शिकत आहेत. हा व्हिडिओ फक्त धड्यासाठी नाही, तर खरी गरज पडली तर एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी किती उपयोगी ते तुम्हाला यातून दिसेल.
त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना हार्ट अटॅकचे प्रमाण खूप वाढलेले आहे. आता तुम्ही बघितलं, हा मुलगा कोसळला जमिनीवर. अशी जर स्थिती तुमच्या शाळेमध्ये आ- उद्भवली तर तुम्ही याला पहिले हलवून बघा, काही याची प्रतिक्रिया दिसत नसेल तर याच्या नसा चेक करा. तेही तुम्हाला कळत नसेल तर त्याच्या इतिहासात कान लावून ऐका, याचा हार्ट चालू आहे काय. मग जर ते तसंही कळत नसेल तर असा C P R द्यायचा त्याला. एका मिनिटात कमीत कमी शंभर वेळेस दाब पडेल असा तीस वेळेस आपल्याला दाब द्यायचा आहे, एवढ्या स्पीडनं असा.